पुणे जिल्ह्यात कायमच शरद पवारांचं वर्चस्व दिसत आलेलं होतं आणि या शरद पवारांच्या झंझावातापुढे काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम केलं ते म्हणजे अनंतराव थोपटे यांनी. अनेक वर्ष काँग्रेसमध्ये अनंतराव थोपटे यांनी नेतृत्व केलं. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा संग्राम थोपटे याने तीन वेळा विधानसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवून काँग्रेस जिवंत ठेवली. मात्र आता अचानक माजी आमदार संग्राम थोपटे यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतलाय. नेमकं यामागचं कारण काय याची चर्चा संपूर्ण राज्यभरामध्ये चालू आहे. एवढी वर्ष शरद पवारांच्या झंझावाताला आव्हान देत काँग्रेस जिवंत ठेवणाऱ्या थोपटे कुटुंबियांकडून असा निर्णय का घेण्यात येतोय याची चर्चा सध्या सुरू असली तरी यामागे काही कारण आहेत. संग्राम थोपटेंनी खदखद व्यक्त केली, त्यानुसार या निर्णयाला काँग्रेसचं नेतृत्व जबाबदार असल्याचं सांगितलं जात आहे. तीन वेळा नेतृत्व करून सुद्धा काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये त्यांना मंत्रीपद मिळालं नाही. काँग्रेसकडून ज्या पद्धतीनं ताकद मिळायला हवी ती ताकद मिळाली नसल्याची खंत संग्राम थोपटे यांनी व्यक्त केले. लोकसभेला बारामती मतदारसंघातून शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे यांना निवडून देताना अतिशय मोलाची भूमिका संग्राम थोपटे यांनी घेतलेली होती. मात्र त्याचा परिणाम त्यांना विधानसभेमध्ये भोगायला मिळाला. सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार होत्या आणि त्यामुळेच अजितदादांचा संग्राम थोपटेंवरती राग होता आणि या रागातूनच विधानसभा निवडणुकीमध्ये संग्राम थोपटेंचा अजित पवारांनी पराभव केल्याचं सांगितलं जात आहे. असं असलं तरी जास्त खंत व्यक्त करताना त्यांनी असे सांगितलंय, काँग्रेसनं सातत्यानं अन्यायाची भूमिका घेतली तरी सुद्धा आम्ही काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करत राहिलो. त्यानंतर प्रदेशाध्यक्षपद मिळावं अशी देखील अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली होती. पटोलेंनी राजीनामा दिल्यानंतर ते पद आपल्याला भेटल अशी आशा व्यक्त केली होती, मात्र त्यानंतर त्यावरतीही त्यांना निराश व्हावं लागलं. त्यापूर्वी मंत्रिपद मिळालं नाही, प्रदेशाध्यक्ष पद मिळालं नाही, विरोधी पक्ष नेते पदाचं नाव माझं पुढे येत होतं, मात्र तिथं सुद्धा काँग्रेसनं पिछेहाट भूमिका घेतली. यानंतर विषय येतो तो राजगड सहकारी साखर कारखान्याचा. राजगड सहकारी साखर कारखाना अडचणीत असताना काँग्रेस नेतृत्व तिथं आर्थिक ताकद देण्यामध्ये कमी पडली किंवा ज्या केंद्राच्या सुविधा आहेत, केंद्राकडून मिळणारा निधी आहे तो मिळवण्यासाठी सुद्धा काँग्रेस नेतृत्वानं प्रयत्न न केल्याची खंत संग्राम थोपटेंनी व्यक्त केले. कधी काळी पुणे जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जायचा, मात्र आता एक एक प्यादी वेगवेगळ्या पक्षामध्ये जाताना दिसत आहेत. त्यामुळे काँग्रेस आता पुणे जिल्ह्यामध्ये जिवंत राहणार का हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. असं असलं तरी भोर, वेल्हा, मुळशी या मतदारसंघामध्ये भाजपची ताकद वाढणार आहे का? निश्चितपणे संग्राम थोपटे भाजपमध्ये गेल्यामुळे भाजपची ताकद वाढणार आहे. आणि दुसरीकडे अजित पवारांचा उमेदवार या ठिकाणी सध्या आमदार आहे. अजित पवारांचं वारं रोखण्यासाठी भाजपनं सुद्धा ही खेळी केल्याचं बोललं जातंय.